ओय ओय ओय, काय चाललंय? हा, ही आमच्या ग्रुपमधली म्हणजे या म्हशींच्या ग्रुपमधली सगळ्यात छोटी. इकडे बघ. फायनली के एम टी आलंय, आता इथून निघायचं आपल्या. आपला जीव धोक्यात घालून रस्ता वगैरे पलीकडे क्रॉस का करतात काय माहीत. आता जर मी इथून बाराची जरी गाडी पकडली तर मला घरी जायला चार ते साडेचार वाजणार. मी बारा वाजल्यापासून इथं स्टँडवरती आहे आणि या दीड तासात एक पण चंदगड गाडी आपल्या रूटला आली नाही. अरे हे पण फुल आहे. मुलांच्या वगैरे म्हणजे कॉलेज वगैरे शाळा वगैरे असं असल्यामुळे के एम टी येतानाच फुल भरून यायला. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग आहे सगळ्यांना. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी गावाकडे चाललो आहे. मित्रांनो, आता माझ्या थर्ड इयरची पाचव्या सेमिस्टरची एक्झाम होती. याच्यामध्ये दहा पंधरा दिवस इथंच कोल्हापूरला गेले. मग आज काल एक्झाम झाली, मग त्याच्यानंतर आजपासून जरा थोडे दिवस सुट्टी आहे, आठ दहा दिवस कितीतरी म्हणजे कॉलेज नोटीस येईल त्या दिवशी रिटर्न आपलं कोल्हापूरला यायचं. तर मित्रांनो, आता मला इथून के एम टीला इथून बस पकडायची आहे. इथून हे इथं आपलं कोल्हापूर म्हणजे इथं माझ्या रूमच्या पाठीमागे इथं एक स्टँड आहे, तिथून गाडी पकडायची आणि इथून direct C B S C B एसवरून आपली चंदगड गाडी पकडून डायरेक्ट आपलं घर गाठायचं. आणि <laughs> आमच्या रूमवर आज पोलीस आल्यात. तुमचं आगमन कसं काय सर इकडं?
सुमित दिनकर पाटील.
नाही, इकडं आगमन का आज आमच्या रूमवर स्पेशल?
सुट्टीसाठी.
<laughs> तर विषय असा आहे की आमच्या इथं जुने रूम मेंबर आहे ते, म्हणून ते आज मित्रांना वगैरे भेटायसाठी म्हणून आल्या, बाकी काय विषय नाही. तर आता ही बॅग वगैरे भरले, आता ही डायरेक्ट घेऊन आम्ही चाललो आपल्या घरी. सकाळ सकाळी गाईचं दर्शन झालं आहे. मला इथं पंधरा मिनटं झाली स्टँडला येऊन, आणि या पंधरा मिनटात एक पण बस आली नाही इथं. आणि इथं रूमला होतो, रूमच्या खिडकीतून जाऊ बघायचो ना, जवळजवळ अर्ध्या तासात पंधरा ते वीस गाड्या हमखास गेल्यात. आणि आता पंधरा मिनटं झाली, एक पण बस जाईना झालंय. म्हणजे नशीबच काय काय चुकीच्या वेळेला आलो तेच काय कळेना. तर मित्रांनो, फायनली के एम टी आली. आता इथून निघायचं स्टँडला. तरी पण खूप गर्दी आहे याच्यात. अरे हे पण फुल आहे. के एम टीला मित्रांनो बरीचशी गर्दी आहे, कारण की आता मुलांच्या वगैरे म्हणजे कॉलेज वगैरे शाळा वगैरे असं असल्यामुळे के एम टी येतानाच फुल भरून यायला. बाई काका वाट बघू बघून गेले के एम टीची, आता काय करतात काय माहीत. शेअरिंगनं यांना जाऊया म्हणलं तर ते म्हणाल्या भाडे जास्त घेतात, हे जास्त घेतात, पाच रुपये एक्स्ट्रा भाडं जाणार होतं. मान आणि कसं झालं इथे आज कोण रिक्षा पण थांबवणं झाल्यात, रिक्षा पण फुलून यायल्यात. म्हणजे ऑलरेडी त्यांची काय काय ना काहीतरी भाडं असल्यामुळे त्यांनी पण इथं थांबवणं झालं, नाहीतर मी आता रिक्षाने गेलो असतो. तर मित्रांनो, फायनली के एम टी आलं आहे, आता इथून निघायचं आपल्या.
गर्दी फुल आहे. तर फायनली मित्रांनो आता सी बी एस स्टँडला पोहोचलो आहे. स्टँड म्हणजे त्या ब्रिजच्या तिकडे त्या साईडला आहे, रस्ता आहे त्या साईडला. आणि आता म्हणजे लोकल जे के एम टी स्टँड आहे ते इथं के एम टी वगैरे थांबतात आणि के एम टीला गर्दी भरपूर आहे. मित्रांनो मला एक समजत नाही, हे लोक असे आपला जीव धोक्यात घालून रस्ता वगैरे पलीकडे क्रॉस का करतात का माहीत. कारण की एवढा गव्हर्नमेंटने एवढा सगळा असा ब्रिज वगैरे बांधून दिला आहे. हे असं जर ब्रिजवरून जर आपला प्रवास केला तर काय वाईट आहे. कारण की ह्या हायवेला किती फास्ट गाड्या येतात, याच्यावरती कुणाला तरी म्हणजे अपघात व्हायला काही वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपला जीव महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं साडे अकरा वाजल्यात आणि मी दहाच्या दरम्यान आपल्या रूममधून बाहेर पडलेलो. दहाला मी लोकल स्टँडवरती होतो आणि इथे यायला मला जवळजवळ अकरा सव्वा अकरा वाजले, कारण की बसच नव्हत्या. मग आज सकाळी मी म्हणजे नाश्ता वगैरे कधी करत नाही, पण आज कसं झालं, मेसमध्ये जेवण पण नाही केलं आणि काय बाहेर इतर काय खाल्लं पण नाही. त्याच्यामुळे आता जर मी इथून बाराची जरी गाडी पकडली तर मला घरी जायला चार ते साडेचार वाजणार. मग दिवसभर उपाशी राहण्यापेक्षा म्हटलं काहीतरी आता जेवण वगैरे खाऊनच जाऊया. त्याच्यामुळे इथं एक हॉटेलला आलेलो आणि महाराष्ट्रीयन थाळी मागवली मी. दुसरं मला इथं काय खास तर काय वाटलं नाही. आणि इथं प्युअर व्हेज, बाहेर मी जास्त कधी काय नॉनव्हेज वगैरे ऑर्डर करत नाही, खाल्लं तर चायनीज वगैरे असतं सिम्पल, नाही तर इतर मी काय खात नाही कधी. हॉटेल वगैरे दिसायला मस्त आहे आणि जेवण पण चांगलं वाटायलं. टेस्ट करून बघूया कसं आहे. तर मित्रांनो इथं पहिला तुकडा मी ट्राय करतो. हे आहे पनीरची भाजी. टेस्ट चांगली आहे, जेन्युअनली सांगतो, टेस्ट मस्त आहे याची, छान केलं जेवण. तर मित्रांनो आता जेवण वगैरे करून झालं आहे आणि जेवण खूप मस्त होतं, चांगलं होतं या हॉटेलला. आणि हॉटेलचं नाव आहे हॉटेल पंचगंगा. जेवण चांगलं आहे म्हणजे इथं फक्त विषय एवढाच आहे की यांच्याकडं ऑनलाईन सेवा नाही. म्हणजे मला पण वाटलेलं मी ऑनलाईन करायसाठी गेलो तर तरी बरं की माझ्याकडे कॅश होते, कॅश दिले, ऑनलाईन त्यांच्याकडे नाही, एवढाच फक्त विषय आहे. पण हॉटेल चांगलं आहे पंचगंगा. इकडे सी बी एस आहे आपलं आणि सी बी एसच्या या साईडला हे जे बिल्डिंग आहे अपार्टमेंटसारखं आहे, मोठी बिल्डिंग, इथंच आहे हॉटेल पंचगंगा म्हणून. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा या हॉटेलला. तर मित्रांनो आता इथं आलो एच डी एफ सी बँकेच्या इथे ए टी एम आहे, मग इथं कॅश काढायसाठी आलेलो. आणि इथं आल्यानंतर माझा नंबर लागतोय तेवढ्यापर्यंत इथं त्यांचे बॅ बँकेचे कर्मचारी आले, कारण की इथे ए टी एममध्ये पैसे जमा करायचे आहेत म्हणून. मग आता बघू पाच दहा मिनटं तरी मला अजून थांबावं लागणार. आणि विषय असा आहे की इथं आसपास दुसरीकडे कुठं ए टी एमसुद्धा नाही. इथं स्टँडवरती सुद्धा इथं एक ए टी एम असतं, म्हणजे लोकल जी गाडी वगैरे घेऊन थांबतात बँक ऑफ इंडियाचं ए टी एम असतं आहे. ती आता तिथं गेलो तिथं पण ते ए टी एम म्हणजे ती पण गाडी नाही, ती पण गेलं आहे. आता मला आता दहा मिनटं थांबून इथं इथूनच कॅश काढून घ्यावी लागणार.
तर भाई झालंय, आता इथून कॅश काढून घेतो आणि लगेच आपली गावची गाडी पकडतो. तर मित्रांनो ए टी एममधून आता कॅश घेतल्यात आणि आता सरळ स्टँडवरती चाललो आहे. साडेबारा वाजलेत, तर बघू आता साडेबाराची गाडी गावतंय काय. तर मित्रांनो इथं कोल्हापूर स्टँडला आलो आहे आणि आता इथं वेंगुर्ला गाडी येणार आहे. अं, कारण की मी आता इथं का थांबलो आहे, कारण की जर, अं, आमच्या जर चंदगड स्टॉपला थांबलो होतं तिथे बरीचशी गर्दी आहे. जर गाडी इथून आली तर इथूनच डायरेक्ट अडवायची आणि डायरेक्ट थांबायचं, कारण इथं जे आधीचे पॅसेंजर्स असतात ते आधी गाडीतून उतरतात, त्याच्यामुळे डायरेक्ट ते पॅसेंजर उतरले की आपण डायरेक्ट चढायचं, म्हणजे गर्दी पण एवढी होत नाही, सीट पण भेटत आहे. आता स्टँडला बघा गर्दी किती आहे. भाई इथं दीड वाजले, आता जवळजवळ मी बारा वाजल्यापासून इथं स्टँडवरती आहे आणि या दीड तासात एक पण चंदगड गाडी आपल्या रूटला आली नाही. म्हणजे इत-, अ, मगापासून बघतोय स्वारगेट, पुणे, निगडी, ज्योतिबा या अशा म्हणजे ब-, कितीशा तरी गाड्या माझ्या समोरून गेल्या, पण चंदगड गाडी अजून एक पण आली नाही. एवढं अजून कुठं म्हणजे एक पण गाडी नाही एवढ्या आपल्या क-, कोल्हापूर डेपोमध्ये. मगापासून परे जवळजवळ शेकडो लोकं आपली म्हणजे तिथं उभे राहिल्यात स्टँडला, म्हणजे बसची वाट बघतात, तरी पण एक पण बस आपली चंदगड गाडी एक पण नाही. मला म्हटलं म्हणजे तिथं चंद, अ, डेपो जे, अ, हे आहे तिथं जाऊन विचारलो तर चंदगड गाडी कितीला येणार, तर ते बोलले साडेबाराला येणार. साडेबाराला जाऊन विचारलं अजून गाडी का आली नाही, तर आणि ये-, येणार दहा मिनिटात, येणार दहा मिनिटात. आता वाजले दीड, तरी पण अजून गाडीचा पत्ता नाही. तर मित्रांनो फायनली इथं बस भेटलं आहे आणि इथं उत्तमदा पण भेटला आहे. जर माझे मागचे व्लॉग्स तुम्ही बघितले असेल तर उत्तमदाला तुम्ही ओळखत असाल. तर मित्रांनो ते परेलवरून गाडी येत आहे आणि आम्ही आधीच जरा, अ, म्हणजे जिथून बस डेपोमध्ये एंट्री करत आहे तिथंच जाऊन गाडी पकडली. आता डेपोमध्ये इथं गर्दी बघा किती आहे. मित्रांनो सकाळी दहा वाजता रूममधून बाहेर पडलेलो आणि आता दोन वाजले दुपारचे आणि आता आम्हाला बस भेटलं आहे. अ, जवळजवळ चार तास झाले आम्ही इथंच म्हणजे ब-, बस स्टँडवरती वगैरे असंच भटकत आहे. आणि बारा वाजता गाडी आम्ही सांगितलेली, बारा वाजताची गाडी आता दोनला आलं आहे. आता ही परेल गाडी आहे, परेलवरून मुंबईवरून आलं आहे. आणि आता मला जवळजवळ घरी पोचायला साडेपाच सहाच तरी वाजणारच आता. तर भाई फायनली नागनवाडीला पोचलो. ही बस हिरकणी ही डायरेक्ट येते परेलवरून चंदगडला. तर मित्रांनो आम्ही गाडीमध्ये जवळजवळ दोन, अ, दोन वाजता बसलेलो. अडीचच्या दरम्यान गाडी, अ, कोल्हापूरमधून निघलेली आणि आता वाजल्यात पावणे सहा, म्हणजे जवळजवळ साडेतीन पावणे चार तास तरी मॅक्झिमम लागतात. आणि चंदगड टू कोल्हापूर हे जे अंतर आहे ते ग-, किमान एकशे दहा किलोमीटरच्या आसपास कितीतरी अंतर पडतं आहे आपलं.
आता उत्तमदाची गाडी आहे, त्याच्या गाडीवरून आता डायरेक्ट घरी जायचं आहे. तर फायनली मित्रांनो आता घरी आलो आहे. आता वाजले सव्वा सहा वाजले. दोन दोन वाजता गाडीमध्ये बसलेलो, अडीचला गाडी निघाली कोल्हापूरमधून. पावणे सहाच्या दरम्यान नागनवाडीला आणि तिथून अर्धा तास इथं यायला लागला. म्हणजे तिथं जरासं काम होतं त्याच्यामुळे जरासा वेळ झाला, नाहीतर पण दहा पंधरा मिनटात नागनवाडी टू आपलं घर कोनेवाडी एवढा वेळ लागतो आहे. आता जरा चहा वगैरे घेऊन फ्रेश होऊया मस्तपैकी. तर मित्रांनो गुड मॉर्निंग आहे सगळ्यांना. गुड मॉर्निंग का तर मित्रांनो काल कोल्हापूरवरून घरी आल्यानंतर ब्लॉग वगैरे काय नाही बनवला. संध्याकाळी जेवण वगैरे केलं आणि झोपलो वगैरे. आणि आता आज सकाळी आलो आहे शेताकडे. शेताकडे नाही, म्हश्या घेऊन आलो आहे. मी पण नाही, म्हश्या तसं पप्पा घेऊन आलेले. पप्पाचं थोडं काम निघालं म्हणून पप्पा घरी गेले आणि मला इकडे पाठवलं. आणि आता थोड्या वेळात मी पण जाणार, पप्पा येणार लगेच. तसं मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये काही एवढं खास काय नव्हतं, कारण की माझा सगळा कालचा जो टाईम होता तो पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. एकतर कोल्हापूरमधून बस नव्हत्या, त्या बसमध्येच त्याच्यातच माझा बराचसा टाईम गेला. जर मला बारा वाजता जरी गाडी भेटली असती, संध्याकाळी चार वाजेवर पोहोचलो असतो. तिथून पुढे माझी बरीचशी कामं होती इकडं, ती पण झाली असती, तिथं पण व्लॉगिंग केली असती, पण सगळं मॅनेज नाही झालं. तसं मित्रांनो आजचा ब्लॉग काय तेवढा काय खास नव्हता, फक्त आपला किरकोळच हे झाला. आता मला सुद्धा म्हणजे बरेचसे ट्रॅव्हलिंग व्हिडिओज वगैरे म्हणजे ब्लॉग्स वगैरे करायचे आहेत, पण कसं होतं मित्रांनो की आता कसं झालं आहे, किरकोळ किरकोळ कामं आहेत बरेचशी, मग त्या कामातून एकतर टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे व्लॉगिंग करायची पण अवघड होतं आहे, कारण की गडबडीमध्ये वगैरे असतो, त्याच्यामुळे असं व्लॉग वगैरे बनवायला गावत नाही. तरी पण मित्रांनो बऱ्याच ठिकाणी वगैरे जर आता गावाकडे आलो थोडे दिवस, म्हणजे कुठेतरी एक दोन दिवस म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे करायची असं प्लॅन चालू आहे. जर टाईम भेटला तर बघू, जर तर करायला गावेल, म्हणजे सोलो ट्रिप किंवा मित्रासोबत वगैरे जाईन असंच कुठेतरी, जास्त लांब नाही, लांब का नाही, पण इथं जवळ आसपास कुठंतरी. त्याच्यामुळे मित्रांनो चॅनलवरती टिकून राहा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.